अयोध्येतील राम मंदिरातील मूर्तीच्या प्रतिष्ठापना कार्यक्रमाचा देशभरात उत्साह आहे. केवळ हिंदूच नाही तर रामावर श्रद्धा असलेल्या प्रत्येक धर्माचे लोक या निमित्ताने उत्साहात आहेत. अयोध्येहून परत आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठी घोषणा केली आहे. ते म्हणाले, एक कोटी घरांवर सोलर पॅनल बसवण्यासाठी सरकार मदत करेल. पंतप्रधानांनी प्रधानमंत्री सूर्योदय योजना जाहीर केली. पंतप्रधान मोदींनी ट्विट करून म्हटले आहे की जगातील सर्व भक्तांना सूर्यवंशी भगवान श्रीरामाच्या प्रकाशातून नेहमीच ऊर्जा मिळते. आज अयोध्येतील अभिषेक सोहळ्याच्या शुभमुहूर्तावर भारतातील लोकांच्या घराच्या छतावर स्वतःची सोलर रूफटॉप यंत्रणा असावी हा माझा संकल्प आणखी दृढ झाला आहे. मोदी म्हणाले, अयोध्येहून परतल्यानंतर मी पहिला निर्णय घेतला आहे की आमचे सरकार एक कोटी घरांवर रूफटॉप सोलर बसवण्याचे लक्ष्य घेऊन प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करणार आहे. यामुळे गरिबांचे वीज बिल कमी होणार आणि मध्यम वर्ग भारत ऊर्जा क्षेत्रातही आत्मनिर्भर होईल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.